आमदार राजेश पाडवी यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता. सायंकाळ पावेतो मुख्यमंत्र्यांचा फोन येईल अशी व्यक्त होते आशा. शहादा-तळोदा मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा निवडून आलेले आमदार राजेश पाडवी यांना उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांशी जिव्हाळ्याचे संबंध, प्रभावी जनसंपर्क तसेच भाजपच्या स्थानिक आणि वरिष्ठ नेत्यांशी असलेले उत्तम संबंध त्यांच्या मंत्रिपदासाठी महत्त्वपूर्ण ठरत आहेत. सातपुड्याच्या दुर्गम भागात विकासकामे, कोरोना काळातील उल्लेखनीय कामगिरी आणि जनतेच्या सुखदुःखात सहभागी होण्याच्या त्यांच्या कार्यशैलीमुळे त्यांची लोकप्रियता वाढली आहे. राजकीय वर्तुळात त्यांच्या कामाचा वेग, दृष्टिकोन पाहता मंत्रिपदासाठी त्यांचे नाव पुढे येत आहे. उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी आज सायंकाळी आमदार राजेश पाडवी यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आमदार राजेश पाडवी हे शहादा-तळोदा मतदारसंघातून त्रेपन्न हजाराच्या मताधिक्याने विजयी झालेले आहेत. पाडवी हे प्रभावी जनसंपर्क व वरिष्ठ अधिकाऱ्याशी असलेली मजबूत संबंधांसाठी ओळखले जातात. त्यांच्या नेतृत्वगुणामुळे व स्थानिक कार्यकर्त्यांच्या मागणीच्या पार्श्वभूमीवर त्यांना राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. कार्यकर्त्यांमध्ये याबाबत उत्साहाचे वातावरण असून सर्वांचे लक्ष या संभाव्य घोषणेकडे लागले आहे. आमदार राजेश पाडवी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी याबाबत अद्याप दुजोरा दिला नाही. मात्र डॉक्टर शशिकांत वाणी यांनी मुख्यमंत्री यांचा फोन येईल असा विश्वास व्यक्त केला आहे.
मी राजेश कलावती उदयसिंग पाडवी.